पहा, आज आपण गणितामधील अतिशय महत्त्वाचा असा घटक संख्या वाचन पाहणार आहोत. आता संख्या वाचन मग ते एक अंकापासून कोटीच्या स्थानापर्यंत आपण ते संख्या वाचन तेही अगदी सहज सोप्या पद्धतीनं कसं करणार आहोत ते आपण पाहूया. पहा, आता संख्या लिहिली की तुम्ही वाचणार आहात,
दोन.
पटापट वाचायचं.
दोन. बेचाळीस.
पहा, ही संख्या तुम्ही पटकन सांगितली. किती संख्या आहे ही?
बेचाळीस.
बेचाळीस. ही संख्या सांगता केव्हा आली, कशामुळे आली बरं तुम्हाला सांगता? स्थान तर आहेच, बरं ठीक आहे. आणखी कशामुळे सांगता आली?
एक ते शंभर अंक आले म्हणून.
एक ते शंभर पर्यंतची उजळणी तुम्हाला आली म्हणून हे दोन अंकी संख्या तुम्हाला वाचता आली. पहा, त्याच्याही पुढे मी असं म्हणेल की तुम्हाला जोपर्यंत कोणतीही संख्या वाचायची शिकायची असेल, मग ती लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, त्याच्याही पुढे जाऊन तरी देखील आपल्याला अगोदर दोन अंकी संख्याच ओळखता आली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं काय असेल तर शंभर पर्यंतचे अंक आपल्याला माहीत असणे आणि तेही लिहिलेले ओळखता येणे हे जास्त महत्वाचं आहे. कसं आपण प्रत्यक्ष पाहू. आता हे किती आहेत म्हणालात?
बेचाळीस.
बेचाळीस. चला बघा, तुम्हाला तीन अंकी संख्या पण वाचता आली. का वाचता आली?
दोन दोन अंकी संख्या आली की तीन अंकी?
कारण ही बेचाळीस तुम्हाला वाचता आली. कारण बेचाळीस, आणि तुम्हाला यापूर्वी मी सांगितलंय की संख्यांचं त्या अंकाचं स्थान मनात वाचायचं. वाचा. मग याला जर शतक म्हणत असू तर आपण याला काय म्हणणार? आठ शतक, चार दशक आहेत आणि दोन एकक आहेत, म्हणजे आठशे.
बेचाळीस.
आता मी त्याच्या पुढे जाते.
नऊ हजार आठशे बेचाळीस.
पहा, नऊ हजार आठशे बेचाळीस म्हणजे बेचाळीस महत्वाचेच आहेत. आणि बेचाळीस कुठले? शंभर पर्यंतच्या उजळणीमधले. पहा, एकक, दशक, शतक, हजार. इथं श येतं, इथं ह येतं. हे बेचाळीस आपल्याला माहित असलेच पाहिजे, तरच आपल्याला संख्यांचं वाचन करता येतं. त्यानंतर पाहूयात पुढे.
तीन.
वाचा स्थान. चला वाचा संख्या. एवढी मोठी संख्या वाचता आली, पण कधी वाचता आली काय माहित पाहिजे?
बेचाळीस.
कारण तुम्ही एकोणचाळीस हजार म्हटलात, आठशे म्हटलात, पण पुढचं आलंच नाही बेचाळीस, तर वाचता येईल का संख्या? बिलकुलच वाचता येणार नाही. त्यानंतर पुढे पाहूयात आपण. वाचा स्थान.
एक दशक.
चला वाचा आता. शाबाश. कशामुळे संख्या आली वाचता?
बेचाळीस.
बेचाळीस मुळेच आली, कारण याचं स्थान आपल्याला पुढचं कळालं. त्यानंतर आपण पुढे घेऊ. वाचा स्थान.
एक दशक शतक हजार दहा हजार लक्ष दशलक्ष.
परत संख्या वाचा पूर्ण.
पंच्याऐंशी लक्ष एकोणचाळीस हजार आठशे बेचाळीस.
कशामुळे संख्या वाचता आली?
बेचाळीस.
बेचाळीस माहित असल्यामुळं. कारण तुम्ही पंच्याऐंशी लक्ष म्हणणार, एकोणचाळीस हजार म्हणणार, आठशे आणि पुढचं आलंच नाही तर संख्या पूर्ण होईल का?
नाही.
चला पुढे लिहूयात आपण. स्थान वाचा.
एक दशक शतक हजार दहा हजार लक्ष दशलक्ष कोटी.
चला वाचा संख्या.
तीन कोटी पंच्याऐंशी लक्ष एकोणचाळीस हजार आठशे बेचाळीस.
अरे वा, छानच. त्यानंतर पहा बरं, हा परत स्थान वाचा.
एक दशक शतक हजार दहा हजार लक्ष दशलक्ष कोटी दस कोटी.
आता परत संख्या वाचा.
त्रेपन्न कोटी पंच्याऐंशी लक्ष एकोणचाळीस हजार आठशे बेचाळीस.
एवढी मोठी संख्या तुम्ही वाचली, पण फक्त कशामुळे वाचली?
बेचाळीस.
कारण तुम्ही मागचं सगळं म्हटलात आणि पुढचं जर सांगताच नाही आलं तर बेचाळीस जर नाही कळाले तर तुम्हाला ही संख्या वाचता आली असती का रे?
नाही.
मग लक्षात घ्या, सगळ्यात सोपी ट्रिक्स काय असेल संख्या वाचनाची, तर आपल्याला कोणते अंक येणं आवश्यक आहे?
दोन अंकी.
दोन अंकी संख्या, म्हणजेच कुठपर्यंतची? शंभर पर्यंतची उजळणी ज्या विद्यार्थ्याला येते ना बरं का, त्या विद्यार्थ्याला, आपण तर तिसरीलाच आहे, चौथीलाच आहे, तरीही तुम्ही दस कोटी पर्यंतची संख्या वाचली. वाचली की नाही? कशामुळे वाचली? तर काय आलं पाहिजे आधी? शंभर पर्यंतचे अंक. म्हणून सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं, संख्या वाचन जर आपलं सोपं करायचं असेल तर आपण काय आलं पाहिजे? काय आलं पाहिजे?
दोन अंकी संख्या.
शंभर पर्यंतची उजळणी आलीच पाहिजे. त्यासाठी प्रत्येकानं आपल्या घरामध्ये शंभर पर्यंत उजळणीचा चार्टच लिहून चिटकवायचा. आपोआप तुम्हाला बघा, आज तुम्ही तिसरी चौथीलाच आहात, पण तुम्ही किती मोठी संख्या वाचली तेही अगदी सहज पद्धतीने. मग आता प्रत्येक जण घरामध्ये आपल्याला उठलं की वाचता यावं या ठिकाणी काय चिटकवणार तुम्ही? एक ते शंभर पर्यंतच्या अंकाचा उजळणीचा लिहून चार्ट स्वतःच लिहायचा. मग म्हणजे आपलं काय होणार आहे? संख्या वाचन सोपं होणार आहे. सोपं झालं की नाही? नाही झालं?
झालं.
वाचल्या संख्या? जोरात तीन टाळ्या तुमच्यासाठी. जोरात शाबासकी पण.